सामाजिक कार्यकर्ता शंकर महाराज वसाहत. मूर्खपणाचे लक्षण गाठावे तर महानगरपालिकेने. महानगरपालिका म्हणजे काय? स्वच्छता. स्वच्छता ठेवण्यासाठी दंड आकारण्यात येतो आणि ह्या जागेला शंकर महाराज वसाहतीमध्ये कचऱ्याचं इथं डेपो तयार करण्यात आलेला आहे. सगळ्या परिसरामधला कचरा आणून शंकर महाराज वसाहतीमध्ये टाकण्यात येतो आणि तो कचरा टाकल्यानंतर हे उशिरा सुचलेलं शानपण हे कोणत्या महान व्यक्तीचं आहे ज्यांनी हे बोर्ड लावले आहे? पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मा माझ्यातर्फे सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा धिक्कार करतो की सामाजिक कार्यकर्ता असल्यावर हा जो बोर्ड लावलेला आहे, या बोर्डाची आखणी आणि त्याच्यावर लिहिलेले काही शब्द आहेत ते कोणत्या ठिकाणी पाहिजेत हे सुद्धा यांना कळत आहे पुणे महानगरपालिकेला. की इथं आणून डंपर ठेवलेला आहे आणि इथं कचरा टाकले जातो. रोजचा कचरा सगळीकडचा परिसरचा, चव्हाणनगर, संभाजीनगर सर्व परिसराचा कचरा आणून इथं टाकण्यात येतोय आणि तिथं बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर अशा ज्या महान व्यक्तीचा असेल त्याचा मी निषेध आणि धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.